नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा आरोग्य सेवक सेविका भरतीसाठी महत्त्वाचे असणारे तांत्रिक प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती जी दोन हजार चोवीसची आहे त्यामध्ये आवश्यक असणारं आरोग्य भरती हे जे पद आहे यासाठी आपण महत्त्वाचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते सर्वचे सर्व प्रश्नाला आपल्याला I B P S पॅटर्ननुसार आपण घेतलेले आहेत. म्हणजे यामध्ये जे तांत्रिक प्रश्नांची लेवल असणार आहे ती सहावी ते दहावी विज्ञानावर आधारित असणार आहे. त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांचेही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, आधुनिक आवर्त सारणीत उभ्या स्तंभांना गण म्हणतात, तर एकूण डॅश गण आहेत. पहा, या ठिकाणी प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, गण म्हणजे काय, तर आधुनिक आवर्त सारणी म्हणजे जो मॉडर्न पिरियॉडिक टेबल आहे त्यामध्ये जे उभे स्तंभ आहेत किंवा उभे जे कॉलम आहेत त्यांना गण म्हटलं जातं. तर एकूण गण किती आहेत, तर लक्षात ठेवायचे मित्रांनो, एकूण गण आहेत अठरा. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि आपल्याला जे I B P S pattern आहे त्यामध्ये हमेशा आवृत्त सारणीवरती एक ते दोन प्रश्न हे विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोन आहे, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? हा प्रश्न आपण जशास तसा मित्रांनो कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेला होता. त्या ठिकाणी जवळपास अठरा टक्के विद्यार्थ्यांचं उत्तर चुकीचं होतं. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? विक्रम साराभाई. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. आणि या ठिकाणी काही पोरांनी उत्तर दिलं होतं की doctor A P J Abdul Kalam. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, विक्रम साराभाई यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हटले जातं. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, भाग्यश्री बालकल्याण योजना कोणत्या साली सुरू करण्यात आली होती? या ठिकाणी एक महत्त्वाची योजना आहे. पहा, आपल्याला योजनेचं नाव काय आहे? भाग्यश्री बालकल्याण योजना. तर या योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहा, ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला भाग्यश्री बालकल्याण योजना जी आहे हिची सुरुवात करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, सर आयझॅक न्यूटन यांनी गतीचे नियम, गतीची समीकरणे व गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या पुस्तकात मांडलेला आहे? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहा, गतीचे नियम, गतीचं समीकरण आणि या ठिकाणी अजून एक प्रश्न आहे महत्वाचा की गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला, तर तो लावला होता सर आयझॅक न्यूटन यांनी. पण गुरुत्वाकर्षणाचा शोध, गतीचे काही जे नियम नियम आहेत आणि गतीचे जे काही समीकरण आहे समीकरण आहेत ते त्यांनी कोणत्या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर प्रिन्सिपॉ हे एक नावाचं त्यांचं पुस्तक आहे, प्रिन्सिपॉ. तर या पुस्तकामध्ये त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत वगैरे मांडलेला आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा प्रश्न क्रमांक पाचवा आहे, कोणत्या वर्षी पुरंदरच्या तहावर जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरम्यान स्वाक्षरी झाल्या होत्या? पहा या ठिकाणी एक करार म्हणजे एक ट्रिटी दिलेली आहे, कोणता आहे तर पुरंदरचा तह. या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जयसिंग यांच्यामध्ये स्वाक्षरी झाल्या होत्या. ते वर्ष कोणतं आहे? तर ते वर्ष आहे पहा सोळाशे पासष्ट या वर्षी पुरंदरचा तह झालेला होता. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, लॉंग वॉक टू फ्रीडम. पहा लॉंग वॉक टू फ्रीडम हे आत्मचरित्र कोणाचे आहे? यावरती मित्रांनो आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. पहा वॉक टू फ्रीडम या आत्मचरित्र कोणाचं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर नेल्सन मंडेला यांचं आत्मचरित्र आहे long walk to freedom. Option क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, राजस्थानमध्ये खालीलपैकी कोणती लोकसंगीत शैली आढळते? पहा कशामध्ये? राजस्थान या राज्यामध्ये कोणती लोकसंगीत शैली आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला डी एम ई आर ची जी एक्झाम झाली होती पहा दोन हजार बावीस ची, त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर मांड ही जी लोकशैली आहे, लोकसंगीताची शैली आहे ती राजस्थान या राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल मांड. प्रश्न क्रमांक आठवा आहे, डॅश यांनी एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये द्रव माध्यमामुळे होणाऱ्या प्रकाशाचा विकिरणामुळे प्रारणांची वारंवारिता तसेच तरंग लांबी बदलते असा शोध लावलेला आहे. पहा शोधाचं नाव काय आहे किंवा शोध कशा पद्धतीचा आहे? तर खालीलपैकी असा कोणते सायंटिस्ट आहेत की त्यांनी शोध कोणता लावला होता की द्रव्य माध्यमामुळे होणाऱ्या ज्या प्रकाशाचे विकिरण आहेत त्यांच्यामुळे ज्यांची जी प्रारणा आहे तर त्याची वारंवारिता आणि तरंग लांबी त्याची बदलत असते, तर तो शोध कोणी लावला होता? हा शोध लावलेला आहे पहा डॉक्टर सी व्ही रमन यांनी. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो यामध्ये पहा आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो की ते वर्ष कोणतं आहे, तर एकोणीसशे अठ्ठावीस हे वर्ष आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, रेल्वेचे ऑनलाईन तिकीट घेण्याकरिता कोणती रेल्वे सेवा कार्यान्वित करण्यात आलेली आहे? म्हणजे त्यांचा जो उपक्रम आहे तो कोणता आहे, कशासाठी, तर रेल्वेचे तिकीट ऑनलाईन विकत घेण्यासाठी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी, तर I R C T C ही जी त्यांची सर्व्हिस आहे ती सुरू करण्यात आलेली आहे, जेणेकरून रेल्वेचं तिकीट जे आहे ते ऑनलाईन प्रत्येकाला घेता येऊ शकतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, N A C P two अंतर्गत कोणत्या आजाराची सेवा मोफत मिळण्याची सुविधा देण्यात आलेली आहे? पहा N A C P two हा जो अंत-, उपक्रम आहे त्यामार्फत कोणत्या आजाराची सेवा ही मोफत आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर एड्स म्हणजेच काय, तर एच आय व्ही एड्स हा जो आजार आहे या आजाराची जी सेवा आहे ती मोफत मिळण्याची सुविधा दिलेली आहे पहा N A C P two मध्ये. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, दार्जिलिंग आणि सिक्कीम प्रदेशातील हिमालय पर्वतरांगांची दिशा कोणती आहे? मित्रांनो हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, आपल्याला या प्रश्नाचा उल्लेख एम पी एस सी दोन हजार अठरा मध्ये सुद्धा करण्यात आलेला होता. प्रश्न पहा, दार्जिलिंग व सिक्कीम हा जो प्रदेश आहे या प्रदेशातील हिमालय पर्वत जे आहेत तर त्या पर्वतरांगांची दिशा जी आहे ती कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न आपल्याला एम पी एस सी मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर ती दिशा आहे पहा त्यांची पूर्व पश्चिम दिशा. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलाविण्याचा अधिकार आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला जिल्हा परिषदला फक्त तीन वेळा विचारण्यात आलेला आहे पहा, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न परत एक वेळा पहा, खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचं अधिवेशन भरवण्याचा अधिकार असतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ए, तर राज्याचे राज्यपाल यांना असतो पहा राज्य विधिमंडळाचं अधिवेशन बोलवण्याचा अधिकार. यावरती प्रश्न विचारायचा झालं तर सध्याचे आपले राज्यपाल कोण आहेत? आपले म्हणजे कोणाचे, तर महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? पहा रमेश बैस, रमेश बैस हे जे आहेत हे सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, आतापर्यंत भारतात किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आलेली आहे? पहा राष्ट्रीय आणीबाणी याच्यावरती सध्या भरपूर मुद्दे ट्रेंडिंगमध्ये आहेत पहा मित्रांनो, त्यातीलच हा एक प्रश्न आहे की आतापर्यंत आपल्या भारत देशामध्ये किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आलेली आहे? हा प्रश्न प्रत्येकाला येणं गरजेचं आहे, कारण हा विषय जो आहे सध्या हा महत्त्वाचा विषय आहे. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन तर तीन वेळा, लक्षात ठेवा किती, तीन वेळा आतापर्यंत आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आलेली आहे. यावरती अजून एक प्रश्न आहे की आर्थिक आणीबाणी, तर आर्थिक आणीबाणी आतापर्यंत एकही वेळा करण्यात आलेली नाही. आणि आपल्याला जर विचारलं कोणत्या कोणत्या वर्षी राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली तर वर्ष लक्षात ठेवायचे एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे पंचाहत्तर ह्या तीन वर्षी करण्यात आलेली आहे पहा राष्ट्रीय आणीबाणी घोषित. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्रातील वैनगंगा या नदीचे उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पहा वैनगंगा ही नदी आणि तिचं उगमस्थान. त्यावरती मित्रांनो आपण जवळपास दोन व्हिडिओ असे घेतलेले आहेत की ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्व नद्या आणि भारतातील सर्व नद्या यावरती आपण डीपमध्ये व्हिडिओ घेतलेले आहेत, ज्यामध्ये नदी आणि त्यांचं उगमस्थान आणि त्या किती किलोमीटरपर्यंतच्या नद्या आहेत यावर ते पूर्ण व्हिडिओ आहेत. त्या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला लवकरच डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा वैनगंगा या नदीचं जे उगमस्थान आहे ते आहे पहा मित्रांनो अजिंठाच्या टेकड्या. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, जागतिक स्तनपान सप्ताह कधी साजरा केला जातो किंवा साजराच्या ऐवजी आपल्याला पाळला असा शब्द देखील विचारला जाऊ शकतो. तर जागतिक स्तनपान सप्ताह कधी आयोजित केला जातो किंवा कधी पाळला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी एक ते सात ऑगस्ट हा जो आठवडा असतो तो जागतिक स्तनपान आठवडा किंवा सप्ताह म्हणून साजरा केला जातो. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, जलसंजीवनी त्यालाच आपण ओ आर एस म्हणतो. पहा ओ आर एस म्हणजे काय तर ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. यामध्ये खालीलपैकी कोणता घटक नसतो असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे कारण ओ आर एस वरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ओ आर एस चा फुल फॉर्म सुद्धा आपल्याला एक वेळा विचारण्यात आलेला आहे. ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजेच ओ आर एस. आणि ओ आर एस मध्ये पहा कॅल्शियम जो घटक आहे तो येत नाही. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा सोडियम, पोटॅशियम, ग्लुकोज हे तीनही जे पदार्थ असतात किंवा घटक असतात हे ओ आर एस मध्ये येतात, पण कॅल्शियम येत नाही. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, अवकाशयानातून अवकाशात जाणारा मानव सर्वप्रथम कोण होता? हा प्रश्न मित्रांनो आपण जशास तसा कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेला प्रश्न होता. त्या ठिकाणी जवळपास चाळीस टक्के विद्यार्थी आपलं उत्तर चुकीचं देत होते. पहा या ठिकाणी प्रश्न काय आहे, प्रश्न समजून घ्यायचा आहे. अवकाशयानामधून अवकाशात जाणारा पहिला माणूस कोण आहे?
पहा, अवकाशात जाणारा विचारला आहे तर अवकाशात जाणारा पहिला माणूस आहे ऑप्शन क्रमांक डी युरी गागारिन हा अवकाशात जाणारा पहिला माणूस आहे. आणि नील आर्मस्ट्रॉंग हे जे आहेत हे चंद्रावरती पहिला पाऊल ठेवणारे व्यक्तिमत्व आहे. पहा, चंद्रावरती पहिला पाऊल कोणी ठेवला? नील आर्मस्ट्रॉंग. आकाशात सर्वात पहिल्यांदा कोण गेलं? युरी गागारिन. आणि भारतामधून जर विचारलं कोण गेलं तर राकेश शर्मा. आणि भारतीय वंशाच्या कोण होत्या तर सुलिया, सुनीता विल्यम होत्या. लक्षात ठेवा, राकेश शर्मा हे भारतातील सर्वात पहिले अवकाशात जाणारे एक ॲस्ट्रॉनॉट ठरलेले आहेत. आणि युरी गागारिन हे जगामध्ये सर्वात पहिला असा व्यक्ती आहे की जे आकाशात गेले होते. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल युरी गागारिन. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणते सजीव सूक्ष्मजीव आहेत ज्यांचे सेवन केल्यानंतर किंवा ती शरीरात गेल्यावर ते आरोग्यास लाभदायी ठरतात? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. तर खालीलपैकी अशी कोणते सूक्ष्मजीव आहेत ज्यांचं सेवन केलं काय किंवा ते आपल्या बॉडीमध्ये गेले काय ते आपल्या आयुष्यासाठी किंवा आरोग्यासाठी लाभदायक असतात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर प्रोबायोटिक्स हे जे सूक्ष्मजीव असतात तर ते आपल्या बॉडीमध्ये जरी गेले किंवा आपण जरी त्यांचं सेवन केलं तरीही ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरत नाहीत, म्हणजे ते लाभदायी असतात. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, महाराष्ट्रात ई ग्रामपंचायत प्रथम कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती? पहा, ई ग्रामपंचायत मित्रांनो यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहा, आपल्याला ई ग्रामपंचायत पंचायत ही जी आहे ही आपल्या राज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर हिंगोली हे जे ठिकाण आहे पहा हिंगोली, तर या ठिकाणी करण्यात आलेली आहे पहिली ई ग्रामपंचायत सुरू. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, हिरोशिमा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळला जातो? हिरोशिमा दिवस मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण जे वर्ल्ड वॉर सेकंड झालं तर त्यावरती आधारित हा प्रश्न आहे. हिरोशिमा दिवस हा जो आहे हा कधी पाळला जातो? तर ज्या दिवशी हिरोशिमावरती अणुबॉम्ब टाकण्यात आले होते त्या दिवशी हिरोशिमा दिवस हा पाळला जातो आणि तो दिवस आहे पर्याय क्रमांक एक, तर सहा ऑगस्ट हा जो दिवस आहे या दिवशी हिरोशिमा दिन म्हणून पाळला जातो. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो? नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये पडतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर कोकण हा जो विभाग आहे पहा कोकण, तर कोकणामध्ये पडत असतो नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारतामध्ये सार्वजनिक आहाराच्या दर्जात सुधारणा करणाऱ्या राष्ट्रीय पोषण संस्था याचं मुख्यालय कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? पहा, भारतामध्ये सार्वजनिक आहाराच्या दर्जामध्ये सुधारणा करणारी संस्था कोणती आहे? तर राष्ट्रीय पोषण संस्था. या संस्थेचं हेडक्वार्टर किंवा मुख्यालय हे कोणत्या शहरामध्ये आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे थोडासा इम्पॉर्टंट असा हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक बी, तर हैदराबाद या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्थेचं मुख्यालय आहे. आपल्याला यापूर्वी प्रश्न हाच विचारला होता, पण त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न विचारला होता. तर जर आपण हैदराबाद म्हटलं तर तेलंगणा हे राज्य योग्य उत्तर असणार आहे. पहा, तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत एका व्यक्तीला दरमहा किती लाभ पुरवण्यात येतो? या ठिकाणी परत पहा, एक वेतन योजना आहे. योजनेचं नाव काय आहे? श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. तर या योजनेअंतर्गत प्रति महिन्याला एका व्यक्तीला किती रुपये देण्यात येतात? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, तर प्रति व्यक्ती सहाशे रुपये पर मंथ इतकं त्यांना देण्यात येतं मानधन. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. आणि दीड हजार कधी दिले जातात? जी सध्या महाराष्ट्रात नवीनच आपल्या लाडली बहीण योजना सुरू केली आहे त्या ठिकाणी दीड हजार रुपये हे दिले जातात. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, मुकुंद्रा पर्वत व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? या ठिकाणी आपल्याला एक व्याघ्र प्रकल्प विचारला आहे. पहा, मुकुंद्रा पर्वत व्याघ्र प्रकल्प हा प्रश्न जो आहे हा प्रश्न देखील आपल्याला डी एम ई आर साठी विचारण्यात आलेला होता, म्हणजे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. मुकुंद्रा पर्वत व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान हे राज्य. ऑप्शन सी आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा, प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, मलेरिया झालेल्या रुग्णाला समूळ उपचारासाठी कोणते औषध दिले जाते? पहा, या ठिकाणी समोर झालेला आहे पण समूळ असा शब्द आहे. समूळ म्हणजे कायमचा नष्ट होणारा, बुडापासून जाणारा. तर पहा, या ठिकाणी प्रश्न परत एक वेळा समजावून घ्या. मलेरिया झालेल्या रुग्णाला समूळ उपचारासाठी कोणते औषध दिले जाते? तर ते जे औषध आहे त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक एक, तर प्रायमाक्विन. आणि मित्रांनो, आरोग्य सेवक भरतीमध्ये आरोग्य सेवक आणि सेविका या भरतीमध्ये हा प्रश्न चार ते पाच वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रायमाक्विन याचा उपयोग का केला जातो? तर मलेरिया रुग्णाला देण्यासाठी. पर्याय ए आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आपला आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ मिळवण्यासाठी marathi naukri टेलिग्रामला आपल्या जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन या दोघांनाही जॉईन करा. त्या दोन्ही ठिकाणी आपण पीडीएफ आणि काही मटेरियल जे आहे ते उपलब्ध करून देत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.